सोलापुरातील नव्या शासकीय रुग्णालयाच्या संदर्भात आरोग्यमंत्री tanaji sawant आणि सोलापूरच्या आमदार Praniti Shinde यांच्यात टीकाटिप्पणी सुरू आहे. सोलापूरच्या आमदार Praniti Shinde यांनी सोलापुरातील नवे शासकीय रुग्णालयाचं उद्घाटन कधी होणार याबाबत विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. त्याला आरोग्यमंत्री tanaji sawant यांनी उत्तर दिलं आहे. नव्या सार्वजनिक शासकीय रुग्णालयाचं फक्त फिनिशिंग वर्क राहिलेलं आहे. अर्धवट काम हँडओव्हर करायचे नसते. ही माझ्या डिपार्टमेंटची चूक नसून PWDची चूक आहे. त्यामुळे येत्या 29 तारखेच्या अगोदर या नव्या शासकीय रुग्णालयाचं उद्घाटन होईल. दरम्यान Praniti Shinde यांना माहिती नाही जुनं सिव्हिल हॉस्पिटल कोणाचं आणि नवीन सिव्हिल हॉस्पिटल कोणाचं. सभागृहामध्ये त्या जुन्या सिव्हिल हॉस्पिटलबद्दल बोलत होत्या. ते अगोदरच आम्ही मेडिकल कॉलेजला दिलं आहे. त्यामुळे आम्ही नव्या हॉस्पिटलची निर्मिती केली आहे. त्यांचं काहीतरी जंबल झालं असेल किंवा शिवसेनेच्या नेत्याला राजकीय प्रश्न विचारावा म्हणून त्यांनी तसा प्रश्न विचारला असेल, त्यांना इथली वास्तविकता माहिती नव्हती असे म्हणत tanaji sawant यांच्या प्रश्नाला उत्तर दिलं आहे.
चुका निदर्शनास आणून दिल्या
नाही, चुका नाही, फिनिशिंग वर्क फक्त राहिलेलं आहे आणि ॲसिड वॉश वगैरे जे किरकोळ किरकोळ गोष्टी आहेत त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. तसं तर अर्धवट काम त्यांनी हँडओव्हर करून घ्यायचं नसतं, ते माझ्या डिपार्टमेंटचं काम नाही, आमचं काम हे PWD बघतं आमच्या वतीनं आणि ते माझ्या डिपार्टमेंटची चूक नाही, ते PWDच्या डिपार्टमेंटची चूक आहे. तर हे ज्या सगळ्या चुका आहेत त्या ओव्हरकम करण्यासाठी आमच्या ह्या ठिकाणचे CS, आमच्या ह्या विभागाचे डिव्हिजनचे DD आणि हे कॉन्ट्रॅक्टर आणि ह्या ठिकाणचा जो PWDचा एक्झिक्युटिव्ह असेल ह्या सगळ्यांची कॉमन मिटिंग लावून त्यांच्याकडे एक बार चार्ट करून टाईम बाउंड प्रोग्राममध्ये किती दिवसात मला हे as per our requirement handover करतील ते माहिती घेऊन साधारणतः किती दिवस त्यांच्याकडं बघून साधं 29 तारखेच्या अगोदर इनॉग्रेशन व्हायला मला काही अडचण वाटत नाही या ठिकाणी.
नाही, किती दिवस म्हणजे अजून, कारण विधानसभेमध्ये पण हा प्रश्न उपस्थित झाला होता की Praniti Shinde यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता, एक महिन्याची मुदत दिली होती तुम्ही, तर अजून
लोकांचं
नाही, Praniti Shindeला हेच माहीत नाही नेमकं हे हॉस्पिटल कोणाचं आणि ते हॉस्पिटल कोणाचं. त्या सभागृहामध्ये जो प्रश्न उपस्थित केला होता ते बोलत होत्या सिव्हिल हॉस्पिटल, जे प्रिव्हियस सिव्हिल हॉस्पिटलच्या बाबतीत बोलत होत्या ते ऑलरेडी मेडिकल कॉलेजला आम्ही दिलेलं आहे. ते मेडिकल कॉलेजला दिल्यामुळं आम्ही नवीन हॉस्पिटलची निर्मिती केलेली आहे. त्यांचं काहीतरी जंबल झाला असेल किंवा काहीतरी एक शिवसेनेच्या नेत्याला एखादा प्रश्न विचारायचा म्हणून त्यांनी एक थोडं राजकीय म्हणून तो विचारला. ॲक्च्युली त्यांना रिएलिटी इथली माहीत नव्हती.
साहेब, हे का दोन्ही हॉस्पिटल कधीपर्यंत सोलापूरकरांच्या सेवेत?
29 तारखेपर्यंत माझा अंदाज आहे हे मीटिंग झाल्यानंतर हा फेब्रुवारी एंडपर्यंत हा लोकार्पण सोहळा होईल.
नाही, काय काय सोयी सुविधा असतील, अत्याधुनिक असतील, त्या त्या सिव्हिल हॉस्पिटलपेक्षा हा चांगला असेल का कसं, त्या काय सुविधा असतील त्याच्यामध्ये?
आता हॉस्पिटलच्या सुविधा चांगल्या वाईट चांगल्याच असतील, जशा प्रायव्हेट हॉस्पिटलला सुविधा आहेत त्या पद्धतीच्या नवीन हॉस्पिटलमध्ये आता तुम्ही बघितलं असेल इमारतीसुद्धा पूर्वी कशा होत्या, आता कशा झालेल्या आहेत, फॅसिलिटी किती दिलेल्या आहेत, अशा पद्धतीच्या ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून नवीन हॉस्पिटल तयार झालेले आहेत.
सर, ते काही.
29 तारखेला तुम्हाला हा लोकार्पण झालेला दिसेल.